सगळीकडे आपलं, त्यामुळे त्यांच्या पायाखालची वाळू घसरा लागलेली आहे. अजून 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 मी ते मी करतो, ते करतो मी. हे बघा, आता एकच पुढे घे जरा तू. एकच आपल्याला पर्याय यातला एकच आहे की मतदान आपलं शंभर टक्के झालं पाहिजे, प्रेशर कुकर आलं पाहिजे निवडून. हे आता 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 कुठंतरी शांतता डिस्टर्ब करून राहिलेलं आपलं मतदान बाजूला जायला नको. मी आणि राहुल बसतो, यातनं काय मार्ग काढायचा तो माझं मी काढतो. माझ्यावर विश्वास आहे ना तुमचा? मी मी प्रत्येक गोष्टीचा हिशोब नक्की करतोय, तुम्ही काळजी करू नका. त्यामुळं आता तुम्ही टेन्शन घेऊ नका. मतदान होणं आपल्याला महत्वाचं आहे, मतदान व्हायला पाहिजे आपल्याला, ते महत्वाचं आहे आपल्याला. त्यामुळे कृपा करून माझी विनंती आहे, दहा मिनिटं इथंच बसून राहूया. दहा मिनिटं दहा मिनिटानंतर आपापल्या बूथमध्ये आपापल्या गल्लीत आपण जायचं. मी आणि राहुल चर्चा करतो, यातनं काय मार्ग काढायचा तो माझं मी काढतो. खरं माझी विनंती आता माझी विनंती आता अजून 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 चाळीस टक्के मतदान शिल्लक आहे. आता हे असं काहीतरी करून आपलं मतदान राहिलं तर फायदा आहे का? मतदान होणं महत्वाचं आहे आपल्याला आता. त्यामुळे आपण इथं थांबलो, तासभर थांबू शकतो. मी सुद्धा तुमच्याजवळ तिथं जाऊन बसू शकतो, काय अडचण नाही मला. मी काय भ्याचा विषय येत नाही तुम्हाला आता. परंतु परंतु मतदान होणं हे आपल्या दृष्टीने अत्यंत महत्वाचं आहे. त्यामुळे दहा मिनिटं थांबा. काय परिस्थिती तुम्ही बावड्याची ताकद दाखवायची ती दाखवलेली आहे. त्यामुळे आता राहिलेल्या दोन तास राहिलेत, दोन तास दोन तास दोन तास दोन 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 तास दोन तास. माझी विनंती आहे सगळ्यांना, दोन तास राहिले, चाळीस टक्के मतदान अजून व्हायचं आहे. आज आपण काही आता वादविवाद केला तर आपलं राहिलेलं मतदान होणार नाही. तुम्ही मतदान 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 हे महत्वाचं आहे आपल्याला. कुठल्याही परिस्थितीत मतदान करून आता राहिलेलं ताकदीनं मतदान करा. ताकदीने एकही माणूस घरातला राहिला नाही पाहिजे, एवढे मतदानाची जबाबदारी घ्या.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.